कारण की मला दररोज माझे वडील आठवतात की ते असते तर त्यांनी आता काय केलं असतं, ते असतं तर त्यांनी मला कोणत्या पद्धतीने ट्रीट केलं असतं किंवा मी काय केलं असतं. पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे, सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंगाई करताय? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
दीदी, आपल्या वडिलाचं स्वप्न होतं की आपण एक डॉक्टर व्हावं. आज त्या डॉक्टर शिक्षणाचं तुमचं पहिलं वर्ष आहे. काय वाटतं तुम्हाला? काय आठवण आहे बाबांची?
म्हणजे त्यांचं स्वप्न तर मी नक्कीच पूर्ण करेल, पण त्या आनंदात ते माझ्यासोबत नसतील हे माझं खरंच खूप मोठं दुर्भाग्य.
माझ्याकडे आज कुठलेच शब्द नाहीत. मी हे लेकरांना कसं पुढे घेऊन जाऊ? मी माझ्या आईला काय सांगू? मी आज एक वर्ष झालं लढतोय, पण आम्ही खचून चाललो. आमच्या मागे सगळे सोबत आहेत, तरी पण आमचं दुःख आहे कुठेही कमी होत नाहीये. किती दिवस लढणार आम्ही आणि काय मागणार? आज माझ्याकडे कुठलेच शब्द नाहीत बोलायला. अजून एक
भाऊ, समाज तुमच्या सोबत आहे, सगळी माणसं तुमच्या न्यायाच्या लढाईमध्ये सोबत आहेत.
गाव आपल्यासोबत आहे.
ज्या पद्धतीनं अ, शासन प्रशासन देखील, लोकप्रतिनिधी देखील तुमच्या सोबत आहेत. आता अ, सरकारकडून काय मागण्या असतील की सरकारने त्या मागण्या पूर्ण कराव्यात?
आमच्या जो निष्पाप माणूस आमचा, जो या क्रूर क्रूरकर्मी लोकांनी कायमचा आमच्यापासून हिरवलाय. माझा भाऊ ज्याच्यावर मी जीवापाड प्रेम करायचो, हसतं खेळतं कुटुंब होतं आमचं. आमच्या गरजा खूप कमी होत्या. या क्रूरकर्मी लोकांना लवकरात लवकर शिक्षा मिळावी एवढीच एवढीच मागणी.